बला या एक तर पहिली गोष्ट मी सांगेन की मुंबई ही मराठी माणसाची राजधानी आहे आणि मराठी माणूस जर न्याय हक्कासाठी मुंबईत येणार नाही तर तो काय सुरत आणि गुवाहाटीला जाणार त्याच्यामुळे ही मराठी माणसाची ताकद मराठी ज्येष्ठांना दिसते आहे ही एक मोठी चांगली गोष्ट आहे नायलाजाने त्यांना न्याय हक्कासाठी मुंबईत यावं लागलेलं ला आहे याचं कारण आतापर्यंत या सरकारने म्हणजे अगदी फडणवीस साहेबांनी सुद्धा त्यावेळेला सांगितलं होतं की जर त्यांचं सरकार आलं किंवा असतं तर काही दिवसात त्यांनी याने न्याय दिला असतात दुसरे एक आहेत त्याने तर शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती तर आत्तापर्यंत या लोकांना वापरून फेकत फेकून देण्यात आलं आणि वेळोवेळी असं म्हणतो ना आपण की त्यांच्या कोपऱ्याला गुळ लावण्यात आला आता ही लोक जर का मुंबईत आली असतील तर सरकारने ताबडतोब त्यांच्याशी संवाद साधून त्यांना जो काही न्याय हक्क आहे त्यांचा तो दिला पाहिजे पण आता तुमचं परत आलं ना आमचं सरकार पाडलं कशाला मग आमचं सरकार पाडून तुमचं सरकार आणलं तुम्ही म्हणूनही म्हटलं की मराठी माणूस मुंबईत येणार नाही तर काय सुरत आणि गुवाहाटीला जाणार न्याय हक्क मागण्यासाठी तो मुंबईतच येणार आणि मुंबई मराठी माणसाची राजधानी ऐका या सगळ्या गोष्टी आरक्षण घेऊ हे शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं म्हणजे सरकार आलं तर आम्ही सहा महिन्यात आरक्षण देऊ हे ज्यांनी सांगितलं होतं तेच लोक सत्ता सत्तेमध्ये आहेत हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे कारण मी जरी काय म्हटलं तरी आज माझ्या आता काहीच नाहीये फडणवीस असं म्हणतात की जयरांगेंच्या राजकारण कोण आहेत ते बघा ना हे त्याने ते त्यांच्या पक्षामध्ये किंवा त्यांच्या युतीमध्ये जे काय आता एक घमासान चाललेली आहे हे नेमकं त्यांना ते कोणाला उद्देशून बोलले त्यांच्या त्यांच्या बंदुकीचा रोग कोणाकडे आहे देवेंद्र फडणवीसांच्या हे पहिले त्यांना विचारा की कोणी कोणाच्या खांद्यावर बंदूक ठेवले हे बंदूक ठेवणारे कोण आहेत आणि मग एवढं जर असेल तर बंदूक ठेवण्यापर्यंत पाळी तुम्ही काय येऊ दिलीत का नाही सोडत त्यांचा प्रश्न झाले ना मले, मले सा सा, था। आता तुम्हाला सुद्धा या नोव्हेंबर मध्ये डिसेंबर मध्ये एक वर्ष पूर्ण होईल पुन्हा मुख्यमंत्री होऊन पुन्हा पुन्हा मुख्यमंत्री झाले तरी प्रश्न म्हटलं नाही की आतापर्यंत त्यांना खूप वेळेला फसवण्यात आलं शिवाजी महाराजांची शपथ घेण्यात आली त्यांना आरक्षण देण्यात आलं आरक्षण देऊ सांगण्यात आलं पण प्रश्न पुढे हललेला नाहीये त्याच्यामुळे ही सरकारची जबाबदारी आहे सरकारने पुढाकार घ्यायला पाहिजे आणि त्यांच्याशी संवाद साधून काय आहे काय होऊ शकतं काय करायला पाहिजे हे त्यांनी सोडवायला पाहिजे प्रश्न पण म्हणून मी म्हटलं की सगळी जबाबदारी सरकारची आहे कारण गणेशोत्सव सुरू आहे ते काही इकडे मराठी माणसं सगळी आलेली आहेत ती काही इकडे दंगल करायला नाही आलेली न्याय हक्कासाठी आलेली आहेत हे बघा मी तुम्हाला सांगतो की पूर्ण जबाबदारी सरकारची आहे आणि ज्यानी ज्यानी एक आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ म्हणून शेड्यूल ठोकले होते त्याची लोक कुठे राहतात आता गावी पडले आहेत का नुसती दर्शने घेत चाललेले आहेत एवढा जनता जनार्दन मुंबईत आल्यानंतर त्यांना सामोरे जाणार काय सगळीकडे बघा माझ्या भूमिकेला आता काहीच अर्थ नाहीये माझं म्हणणं होतं मी तेव्हा मांडलेलं आहे अगदी आंतरवेली स्वराटीमध्ये मी जेव्हा गेलो तेव्हा सुद्धा मी जरांगीच्या समोर बरोबर मी बोललेलो आहे आता मला माझं मत असं की सरकारने हा प्रश्न हाताळला पाहिजे प्रश्न हा त्यांनी सोडवला पाहिजे दहा जणांना त्यांच्या भूमिका विचारण्यापेक्षा तुम्हाला तुम्ही थेट आंदोलक बोला ना

ते इतके वर्ष म्हणजे अडीच वर्ष का होईना मुख्यमंत्री होते आता एक वर्षभर उपमुख्यमंत्री आहेत का नाही त्यांना न्याय देऊ शकत त्याच्यामुळे नुसती टोलवाटोली या सरकारकडनं चाललेली ही टोलवाटोली बंद करून जो काय आहे तो सन्मान्य तोडगा त्यांनी काढला पाहिजे ठीक आहे अन्याय आतापर्यंत त्यांच्यावर त्या समाजावर झालेला अन्यायच असू शकतो नाही आंदोलनाच्या पाठी आणखी कोण असू शकतं नाही गणेशोत्सवात गणेशोत्सवात झाला या आंदोलकांना चिखळलं नाही मला आंदोलक आंदोलक ही आंदोलक हे काही